Spice of Maharashtra मध्ये आज बनवूया फ्रेंच फ्राईज. इथे बघू शकता मस्त वरतून क्रिस्पी आणि आतून छान सॉफ्ट झालेले आहेत. अगदी परफेक्ट रेसिपी शेअर केलेली आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बटाट्याचे असे साल काढून घेतलेले आहे आणि आता तो सर्व बाजूने चौकोनी व्हावा यासाठी छान कट करून घेतलेला आहे. याप्रमाणे कट झाल्यानंतर आपण याचे साधारण अर्धा अर्धा इंचाचे रुंदीला आणि लांबीला जेवढा बटाटा असेल तेवढे छान असे काप करून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व असे एकसारखे काप करून घेतल्यानंतर आपण हे पाण्यामध्ये बॉईल करून घेणार आहोत. इथे बघू शकताय सर्व एकसारखे असे दोन बटाट्याचे मी काप करून घेतलेले आहेत. स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर पाणी उकळत आहे. उकळत्या पाण्यामध्ये हे फ्राईज सर्व सोडून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. सोबतच एक चमचा एवढं व्हिनेगर घालायचं आहे आणि साधारण पाच ते सहा मिनटं आपल्याला हे छान उकळून घ्यायचे आहे. मध्ये मध्ये याला परतवत राहायचं आहे. छान ढवळून घेतल्यानंतर बघू शकता आपल्याला हे सत्तर ते ऐंशी टक्के एवढे शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर थंड करून सुकल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटानंतर गरम तेलामध्ये हे तळून घ्यायचे आहे. हे तळत असताना आपल्याला साधारण अर्धा ते एक मिनिट एवढेच तळून घ्यायचे आहे. थोडंसं याला वरतून एक कवर येईपर्यंत, पूर्ण लालसर तळून घ्यायचे नाही आहेत आपल्याला, हे दोन वेळा तळून घ्यायचे आहे. त्यासाठी हे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता तुम्ही, इथे मी पन्नास टक्के एवढेच तळलेले आहेत. त्यानंतर हे आपण परत तळून घेणार आहोत. त्यासाठी सर्व आता एक वेळ हे तळून घेतलेले आहेत. तळल्यानंतर थंड करून घेणार आहे. सर्व बटाटे इथे तळून झालेले आहेत. आता हे फ्राईज आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. थंड केल्यानंतर एकदम गरम कडकडीत तेलामध्ये हे आपल्याला परत दोन ते तीन मिनिटासाठी तळून घ्यायचे आहे. तेल एक वेळ गरम झालं की त्यानंतर गॅसची फ्लेम ही लो करायची आहे आणि मस्त क्रिस्पी होईपर्यंत साधारण दोन ते तीन मिनटं आपल्याला तळून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे परतवत छान गॅसची फ्लेम कमी करून तळून घ्यायचे आहे. एक वेळ आपण कडकडीत गरम करून घेतलं होतं तेल, त्यानंतर परत गॅसची फ्लेम लो केली आणि त्याच्यावरती दोन ते तीन मिनटं क्रिस्पी होईपर्यंत सर्व फ्राईज असे याप्रमाणे तळून घेतलेले आहेत. तयार झालेले आहेत आपले फ्राईज. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला रोज नवीन रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या आणि परफेक्ट रेसिपीसोबत.